अमेरिकेमध्ये बीचवरची माती वापरून वेगवेगळे सँड स्कल्पचर्स किंवा सँड कॅसल्स तयार करणं इल्लिगल आहे. येस, मला पण ते आत्ताच कळालं ज्यावेळेस आम्ही साऊथ पाद्रे आयलंडवरती गेलो होतो. तिथे गेल्यानंतर आम्ही वेगवेगळे टुरिस्ट स्पॉट शोधत होतो, तर आम्हाला एक टुरिस्ट स्पॉट रेकमेंड झाला ज्याचं नाव होतं सँड कॅसल व्हिलेज. आता आम्हाला कल्पना नव्हती की आम्ही काय एक्सपेक्ट करायचं आहे, पण ज्यावेळेस आम्ही तिथे पोहोचलो त्यावेळेस आम्हाला कळालं की हा एक छोटासा तंबू आहे, एक टेंट आहे आणि त्यामध्ये वेगवेगळे सँड स्कल्पचर्स तयार केले आहेत. तर हे जे सँड स्कल्पचर्स आहेत ते ऑफकोर्स प्रोफेशनल आर्टिस्टनी तयार केलेले होते. हे सगळे सँड स्कल्पचर्स हॉलिडे किंवा ख्रिसमस थीमचे होते. आता त्याच्यामध्ये वेगवेगळे मूवीचे कॅरेक्टर्स पण आहेत किंवा लहान मुलांचे कार्टून कॅरेक्टर्स पण आहेत. इथे एक त्यांनी छान अशी चेअर पण बनवली आहे ज्यावरती बसून तुम्ही फोटो वगैरे काढू शकता. आता हे सगळं आम्ही बघत असताना ना माझं लक्ष गेलं एका इन्फॉर्मेटिव्ह बोर्डकडे, ज्यावरती त्यांनी सांगितलं होतं की हे सगळे जे सँड स्कल्पचर्स आहेत हे ॲक्च्युली बीचवरच्या मातीने नाही बनवलेत, तर नदीच्या पात्रातून त्यांनी माती काढली, त्यापासून हे सँड स्कल्पचर्स बनवले आहेत. मला ही गोष्ट खूप वेगळी वाटली. ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर बीचवरती माती खूप मुबलक प्रमाणात अवेलेबल असते, पण ती माती तिथून काढणं आणि त्यापासून असे सँड स्कल्पचर्स बनवणं इल्लिगल आहे. पण नदीच्या पात्रातली माती तुम्ही काढून आणू शकता. आता यामध्ये काय लॉजिक आहे ते त्यांचं त्यांनाच माहिती, बट एनिवे हे सगळे सँड स्कल्पचर्स अगदी फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही बघू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डोनेशन करू शकता हे जे आर्टिस्ट आहेत त्यांच्यासाठी. ही एक छोटीशी ॲक्टिव्हिटी आहे जी अगदी तुम्ही 30 मिनिटामध्ये कंप्लीट करू शकता.